कच्च्या मालाच्या दरवाढीमुळे बेकरी उत्पादनाला महागाईच्या झळा. सांगली मिरज आणि कुपवाड बेकरी व स्वीट असोसिएशनने बेकरी उत्पादनाच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, अशी माहिती सचिव कृष्णराव माने यांनी दिलेली आहे. काही दिवसापासून बेकरी उत्पादनासाठी लागणाऱ्या मैदा, वनस्पती तूप, मार्गारीन, पॅकिंग आदी साहित्यात भरमसाठ वाढ झालेली आहे. यामध्ये तेल, तूप याच्यात दरवाढी ह्या खूप झालेल्या आहेत. त्यामुळे बेकरी उत्पादनाच्या किमती वाढविण्याशिवाय पर्याय राहिलेला नसल्याचे बेकरी उत्पादकांनी सांगितलेले आहे. सर्व उत्पादनाच्या किमतीत 20 ते 25% दरवाढ निश्चित करण्यात आलेली आहे. 25 रुपयाला पूर्वी मिळणारा ब्रेड आता 30 रुपयाला घ्यावा लागणार आहे. तसेच टोस्ट, बटर, बिस्किट यांच्या किमतीही 10 ते 30 रुपयांनी वाढ होणार आहेत. चॉकलेट, टोस्ट, नानकटाई, केक, ढोकळा, फाफडा, साधे पाव यांच्यामध्येही दरवाढ होताना दिसून येणार आहे. बेकरी व्यावसायिकांच्या बैठकीच्या वेळी संचालक नावेद मुजावर, कृष्णराव माने, अर्शद केपी, आसिफ भोकरे, बसवराज आयंगार, महेश नायर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी नवीद मुजावर, बेकरी असोसिएशन पदाधिकारी. दिनांक 30 नोव्हेंबरला आमच्या बेकरी असोसिएशनची मीटिंग झाली दरवाढी संदर्भात. आता सध्या बेकरीला प्रोडक्शनसाठी जे लागणारे कच्चा माला स्वरूपातील जे आमचे पदार्थ आहेत, म्हणजे जसे मैदा, खाद्यतेल आहे आणि वनस्पती तूप आहे, याची प्रचंड प्रमाणात दरवाढ झालेली आहे आणि दिवाळीच्या आधीच ही दरवाढ भरपूर प्रमाणात झालेली होती, परंतु आम्ही सणासुदीच्या काळात दरवाढ न करण्याचे ठरवले होते. आता यामध्ये प्रामुख्याने मैद्याचा दर जो होता 1300-1400 रुपये, 50 रुपये म्हणजे 50 किलोचा जो दर होता तो 1300 ते 1400 रुपये होता, तो आता सध्या 1900 ते 2000 रुपये झालेला आहे. खाद्यतेलाचे दर जे आहेत, 15 किलोचा डबा जो 1300 ते 1400 रुपयाला मिळत होता आम्हाला, तो आता 2200 रुपये किमान झालेला आहे. आणि वनस्पती तूप जे आहे ते 1600 ते 1700चा हा बॉक्स आम्हाला मिळत होता. 15 किलोचा जो बॉक्स होता तो आत्ता मिनिमम 2600 ते 3000च्या घरात पोचलेला आहे. यामुळं आम्हाला दरवाढ करणे हे अपरिहार्य झाले होते. त्यामुळं असोसिएशनने असा निर्णय घेतला आहे की ह्या 1 तारखेपासून बेकरीचे जे विक्रीचे पदार्थ आहेत, सर्व जे खाद्यपदार्थ आहेत बेकरीचे, त्याचे दर 25 ते 30 टक्क्यानं वाढवायचं ठरलेलं आहे. त्यामध्ये आता ग्राहकांना जो 20 रुपयाचा जो ब्रेड होता 200 ग्रॅमचा, तो 25 रुपयाला त्याची किंमत होईल. खारी जी होती ती 240 रुपये किलो होती, ती 280 रुपयापर्यंत त्याचा दर जाईल. आणि बिस्किट जे होते, बेसिक जे बेकरीचे बिस्किट ज्याची सुरुवात आहे, किमान रेट त्याचा 200 रुपये जो होता ते 240 रुपये होईल. आणि बाकीचे जे इतर खाद्यपदार्थ बेकरीचे आहेत त्याच्यात जवळजवळ 20 ते 25% ही दरवाढ करण्याचा असोसिएशनने निर्णय घेतलेला आहे. तरी ग्राहकांनी सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.